भगवान श्री दत्तात्रेयांच्या गुरुचरित्रात औदुंबराचे विशेष महत्त्व आहे. गुरुचरित्रात वर्णन केलेल्या कथानकाप्रमाणे असे सांगितले आहे की हिरण्यकश्यपू हा एक थोर भक्त होता. त्याचा मुलगा हा विष्णूचा महान भक्त होता. आपला मुलगा प्रल्हाद हा एक थोर विष्णुभक्त आहे हिरण्यकश्यपला सहन होत नव्हतं आणि त्याचा द्वेष एवढा वाढत गेला की रागाच्या भरात त्याने प्रल्हादाचा छळ करायला सुरुवात केली आणि शेवटी प्रल्हादाला मारून टाकण्याचे प्रयत्न देखील सुरू केले. आपल्या भक्ताचे संरक्षण करण्यासाठी विष्णूने नृसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकश्यपीला मिळालेल्या वराचा भंग न होऊ देता आपल्या पंजाच्या नखांनी त्याचे पोट फाडून जीव घेतला. या सर्व गोष्टींमुळे नृसिंहाच्या नखांची अति आग होऊ लागली. नृसिंहाचे हे दुःख दूर करण्यासाठी आणि हाताच्या नखांची शांती करण्यासाठी महालक्ष्मी देवीने औदुंबराची फळे आणली व नृसिंहाची नखे या औदुंबराच्या फळात खुपसून ठेवण्यास सांगितली. त्यामुळे अति उग्र क्रोधायमान झालेला नृसिंहदेव शांत झाला. त्यानंतर नृसिंहदेवाने महालक्ष्मी व औदुंबरास वर दिला व म्हणाले की तू सदैव फुलत राहशील आणि कल्पवृक्ष म्हणूनच प्रत्येक ठिकाणी राहशील. जे जे लोक भक्तिभावनेने औदुंबराची पूजा करतील त्यांना त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्याचा अनुभव येईल, त्यांच्या पापांचं क्षालन होईल. पूर्ण भक्तिभावनेने औदुंबराची आराधना केली तर ज्यांना पुत्रप्राप्तीची अपेक्षा आहे त्यांची देखील कामना पूर्ण होईल, असा औदुंबराचा महिमा आहे. ज्यांना भूसंपत्ती आदींची अपेक्षा आहे ती देखील पूर्ण होऊ शकते, असा हा कल्पवृक्ष आहे. औदुंबराच्या छायेत बसून जपानुष्ठान केलं तर आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होऊन जपाचे अनंत पटीने फळ मिळते.
औदुंबराखाली औदुंबराच्या छायेत पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान करावे, म्हणजे भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. या कलियुगामध्ये हा कल्पवृक्ष समजून औदुंबराची सेवा केली तर ज्या कामनेने आपण ती सेवा करू ती कामना देखील पूर्ण होते. असा हा कल्पवृक्ष आहे. धनधान्य, भूसंपत्ती, आरोग्य सर्व प्रकारचे ऐश्वर व औदुंबराची सेवा केल्याने प्राप्त होते. सोम सूर्यग्रहणाला अथवा संक्रांतीच्या महिन्यात भक्तियुग अंतकरणांनी स्नान केले असता अश्वमेधाचे अनंत पुण्य मिळते. सोमवारी अमावस्येला व्यतिपादी पर्वणीला असे स्नान केले असता सुरनदीतीरी ब्राह्मणाला सोन्याने मडवलेल्या 1000 कपिला गायींना दान दिले याचं पुण्य मिळतं. असा या औदुंबराचा महिमा आहे. अशाच भक्तिभावाने औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने जप करता अनंत गुणांनी त्यांची फळे मिळतात. तसेच औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने हवन केले असता अनंत गुणांनी त्याची फळं मिळत असतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एका चित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. त्याचप्रमाणे मंदगतीने प्रदक्षिणा केल्या तर खूप मोठं पुण्य पदरी पडतं असा याचा महिमा आहे. 1 लक्ष प्रदक्षिणा केल्या तर कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. सर्व दिशेकडून संरक्षण देणाऱ्या नृसिंहाची उपासना औदुंबराखाली करतात. त्यांचा वास सदैव औदुंबरी असतो. याप्रमाणे औदुंबर वृक्षाचे महात्म्य वर्णन केलेले आहे, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करणं चुकीचं ठरेल. या शक्तिपीठात देखील औदुंबर व अश्वत्थ वृक्षाच्या महतीची अनुभूती अनेक लोकांनी घेतली आहे. या पुरातन काळातील औदुंबर वृक्षाच्या महात्म्याचे वर्णन हे केवळ एक इतिहास नसून आजही येथे यथासांग कर्म केले तर त्याची अनुभूती आपण घेऊ शकतो.
नाथ शक्तिपीठातील या नैसर्गिक वृक्षाबरोबर येथील अधिष्ठित देवतांची कृपा शक्ती कार्य करीत असते. उपासना, पूजा, अर्चा, हवन, दानादी कर्म करून आपण आपल्या व्यक्तिगत जीवनातील व्यथा, अडचणी, जीवनात भेडसावणारे प्रश्न इत्यादींचे निराकरण करून मनशांतीचा अनुभव घेऊ शकतो. श्री महाविष्णू हिरण्यकशिपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि हिरण्यकशिपूला वधानंतर त्याला राज्यावर बसवले. काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिले व ज्ञानबोध केला. प्रल्हादास देवत सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलियुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता. परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने मनुष्याकृती धारण करून श्री दत्तांच्या चरणकमलावर पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा दत्तात्रय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे. औदुंबर वृक्ष दैवी गुणाबरोबरच औषधी उपयोगी दाहशमन करणारा दैवी वृक्ष आहे. औदुंबर अर्थात उंबर. नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. भारतात सर्वत्र हा महावृक्ष आढळतो. या झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळते. झाडाच्या आसपास पाणी आढळते तसेच ते मुबलक असते आणि हा वृक्ष जमिनीत वाढत असतो. उंबराच्या सालीचा काढा करून तो थंड करावा व खडीसाखर वेलची टाकून गुलाबी रंगाचं सरबत केल्यावर कॅन्सर झाल्यावर केमोथेरपी देतात, त्यात शरीराची भयानक आग होते.
अशा प्रकारे औदुंबर वृक्षाचे
खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री दत्तात्रय महाराजांचं निवासस्थान आहे. औदुंबर वृक्ष हे औषधकारी देखील आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर वृक्षाचे महत्त्व व त्याचे फायदे पाहिले आहेत.